आयुष्यात कधी धबधब्यात रंगपंचमी खेळलाय काय? कोल्हापूरच्या अगदी जवळ कागलपशी पाझर तलाव आहे. त्या ठिकाणी कसलं भारी केलंय हो डेकोरेशन. एवढंच नाही, तिथं जंगीत तयारी चालू आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच धबधब्यात रंगपंचमी खेळायला मिळणार आहे. यो विपुल बघा कसलं फेस उडवा लागलाय.
विपुल उभारलाय, त्याला विचारायचं सोडतोय काय?
हा हा जरा जरा गोळ्यात घेऊया त्याला.
चालतंय, चल. विपुल, काय काय जरा इव्हेंट बिव्हेंट काय काय ठेवलायस म्हण?
काय काय इव्हेंट आहे रंगपंचमीचा. तर विषय असा आहे, पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदा रंगपंचमी सगळ्यात मोठी होणार आहे.
बर.
त्यामुळं हे खास महिलांसाठी आणि कपलसाठी आहे. आणि इथं प्राईज म्हटला तर बेस्ट प्राईज आहे. एक हजार नव्याण्णव रुपयाला कपल एंट्री आणि पाचशे नव्याण्णव रुपयाला सिंगल एंट्री. आणि जेवायला क्वालिटी पनीर मसाला, कटलेट, सीताफळ रबडी, लोणचं, पापड, पुरी, चपाती काय पाहिजे ते, आणि ते पण अनलिमिटेड.
काय काय
आणि बाटली.
कसली बाटली रे?
अरे पाण्याची बाटली. नुसतं चोवीस तास ह्याचं जे आहे ना.
भारी तोंडाला पाणी सुटलं की रे मेनू ऐकूनच.
हा, मस्त.
या ठिकाणी मोठा धबधबा आहे. धबधब्यात मजा करून घ्यायची. त्या दिवशी क्वालिटी डीजे पण असणार आहे. लहान मुलांना खेळायला इथं सोय आहे आणि त्याचबरोबर बोटिंग पण आहे या पाझर तलावावर. संध्याकाळी कारंजाचा शो सुद्धा असतोय. लई भारी आहे. मग या लागते, या लागते, या लागते.
या लागतंय. आम्ही येतोय, तुम्ही पण या.
तुम्ही पण या. लगेचच रजिस्ट्रेशन करा. दिलेल्या नंबरवर कॉल करून अधिकची माहिती घ्या.